हवामान विभागानं कोकणासाठी येलो अलर्ट जाहीर केला असून शुक्रवार रात्रीपासून रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहर आणि परिसरात मुसळधार पावसाची हजेरी लागली आहे. रात्रीपासून सुरू झालेला संततधार पाऊस शनिवारी सकाळपर्यंत कायम राहिल्याने नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शहर परिसरातील सखल भागात पाणी साचलंय. शहरातील वाहतुकीवर याचा परिणाम झालाय. वाहनधारकांसह रस्त्यावरून जाणाऱ्यांना अडचणींना सामोरं जावं लागतंय. दरम्यान जिल्ह्यातील प्रमुख नद्यांपैकी एक असलेल्या जगबुडी नदीच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. सध्या नदीची पाणी पातळी 4.80 मीटर इतकी असून ती 5 मीटरच्या इशारा पातळीच्या अगदी जवळ पोहोचली आहे, तर धोका पातळी 7 मीटर आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास खेड शहराला पुन्हा एकदा पुराचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं सतर्कता बाळगली असून नदीकाठच्या भागांमध्ये विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. नागरिकांनी अनावश्यक बाहेर पडू नये तसंच सुरक्षिततेसाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. पुढील काही दिवस कोकणात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. त्यामुळे नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.